कुठे आहेत तिकडे सांग, गाव सांग.
जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन वासने, जुचंद्र.
या रे पाठीमागे उभे राहा रे, पाठीमागे उभे राहा.
गाव वाक गाव वाकीपाडा आणि इकडे आम्ही सदर दरवर्षीप्रमाणे
थांब थांब, आरामात आरामात आरामात. ये पाठीमागे थांब, ये
ग्रामपंचायत चंद्रपाडा.
तुम्ही या
पाठीमागे या, तुम्ही पाठीमागे या.
टेन्शन
मला
या मध्ये या.
त्यावर पुढचं क्षेत्र तुलाच बोलायचं बोल बोल बोल, टेन्शन नाही होतं.
अरे मी बोलतो, तू फक्त बोल.
नाही नाही कन्फ्युजन होतं, शांतपणे बोल.
नमस्कार, आम्ही आज उभे आहोत.
तो दांडा करा एक मिनिट.
गाव कोणते?
वाकीपाडा आधी चंद्रपाडा ग्रामपंचायत.
हां, जुचंद्रपाडा.
नाही नाही, वाकीपाडा आणि ग्रामपंचायत चंद्रपाडा आपली.
चंद्रपाडा ग्रामपंचायत,
हां, एक एक मिनिट. नमस्कार, मी उभा आहे वसई तालुक्यातील जुचंद्रपाडातील चंद्रपाड्यातील ग्रामपंचायतमध्ये उभा आहे.
ग्रामपंचायत
ही जमीन जी आहे ही शेतकऱ्याची जमीन आहे. त्यांच्या प्रॉपर्टीचं डिवायडेशन झालेलं नाही आहे. इकडचा एक जो व्यापारी आहे, काय नाव त्याचं,
युसुफ युसुफ कुरेशी.
युसुफ कुरेशी, ह्यांनी जबरदस्ती ह्या शेतामध्ये आणि भरणी केलेली आहे. माझं तहसीलदार प्रांत कलेक्टरला म्हणणं आहे, हे जे अनऑथराईजरित्या ह्यांनी बांधलेलं आहे हे तोडण्यासाठी, आणि पोलीस स्टेशनला सी पी साहेबांना म्हणणं आहे, साहेब माझ्या शेतकऱ्यावर अन्याय होतो, तो त्यांच्या तोंडी ऐका. बोला.
सदर आम्ही इकडे शेती करतो दरवर्षाप्रमाणे. यंदा इकडे पूर्ण भरणी केलेली आहे. अ, ज्या शेतामध्ये आम्ही जे शेती करायचो, जिकडे भात लावलेलं, जे पाणी जायचा नाला होता, तो पूर्ण मातीने ब- बुजलेला आहे,
बंद केलं.
ही शेती तुझी आहे, सात भाऱ्यावर तुझं नाव आहे, बाप तुझ्या वडिलांचं नाव आहे, आणि जबरदस्ती ही भरणी करण्यात आलेलं आहे, हे कंपाऊंड घालण्यात आलेलं आहे.
बंद केलेला आहे. हो हो, बाबांचं नाव आहे माझ्या. हा.
मी आजच कंप्लेंट करतोय सीपींना, आणि हे तोडून ह्याचं जे शेत आहे हे क्लिअर केलं पाहिजे. मी ह्या व्यापाऱ्याला हात जोडून सांगतोय, शेतकऱ्याशी जर दादागिरी केली तर आगरी सेना ह्यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे तुम्ही प्रेमाने करून द्या, कारण प्रॉपर्टीचं डिवाय डिव्हिडेशन डिवायडेशन झालेलं नाही आहे, आणि बहिणींचे तुम्ही राईट्स घेतलेले आहेत, पूर्ण फॅमिलीचे राईट्स घेतलेले आणि जबरदस्तीने भरणी केलेली आहे, ही आम्ही होऊन देणार नाही. Thank you. छान, जाऊन दे, उद्या जाईल ना त्याच्याकडे, मी तहसीलदार आणि प्रांताबरोबर तुझी मिटिंग लावतो, काळजी करू नका.
हा, इकडे इकडे.
ते कर ना, बाकी सगळं तुझं करतोय बाय, हे पहिला कर. मी हे झालं का मी आता माझ्याकडे परवा तू आली तर मी सीपी सीपीला लेटर देतो, कलेक्टरला देतो, तुला मी हजारांना कमी जास्त लेटर केलं मी.
खिडगावला गेला हिसाब.
श्यामदाला फोन कर रे. पुणेकर माझा नंबर नाही आहे. ए बापरे, श्यामदाला, ए श्यामला फोन कर ना.
बोल ना, या वर्षीचं भात तुमचं हे घे रे बाबा, हे या वर्षीचं भात अख्ख्या यांनी भरणी केल्यामुळे खराब झालंय.
ते तिथे तिथे ते पुसले ते आहे तिथे पुसलेलं आहे तिथे ते आपलं आहे.
तीन गाड्या त्याला पाठव.
हे काय हे बघ, हे कंपाऊंड, हे भरणी.
हे- या- याच्यात भरणी करून दिलेली आहे.
तो बघा, जे गवत आले ना ते शेतामध्ये पूर्ण पाणी.
यांना पण करतो नाही.
आता
मग वन टू वन बाईट घेऊ दे का?
हा, वन टू वन घे ना मग.
वन टू वन बाईट घेऊ दे. इकडे तास पडतो तिथे.
ए, ए, तर बाय बाय उभी राही.
थांबा थांबा, इथेच थांबा, इथेच थांबा, थांबा.
यांनी कंपाऊंड केला तरी थांब, तुला बाईट दे.
हा, ते मी नंतर तुम्ही मला फोटो टाकले तरी मी दाखवेन ते.
अरे बाईट दे, बाईट बोल. अरे
किती बोलत होता?
तिथे.
ठीक आहे ना, शेतीची वाट लावलाय सिमेंटचं हे करून.
कंपाऊंड घातले
इकडून तो पाणी जायचं इकडे कंपाऊंड आणि यांनी हे भरणी.
त्याची भरपाई नाही आम्हाला आम्हाला देतील कसे करून
घे वन वन टू वन घे, वन टू वन घे, तिथं दाखव. ते फोटो फोटो पण दाखवते, ते फोटो पण त्याला पाठव, फोटो पाठव, ते फोटो पाठव.
कंपाऊंड केलेलं आहे.
ए तू याचे अ, तू बोल बाय बाय उभी राह इकडे, दोघी जण उभी राह, बोल चल इकडे. ए तू बरा रे,
हो, ठेवा फोन इकडे.
बोला तुम्ही.
कॅमेरा पकड.
ठेवा फोन.
तिला बोलून दे, आईला बोलून दे. दाखव ना शेत कसं आहे शेताची. बोल ये बाई, ये रे तू पण, ये ये रे उभा राहा.
बाईक घ्या. बोलू थोडं मागे जातो. बस या ना, या ना, तुमच्या मागे का एवढीच नाही तुम्ही.
या या चार पाच जण या रे पाठीमागे इकडे. ए मोहन पाठीमागे या सगळ्यांनी.
किती सर्वे नंबर आहे? एकशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
आणि शेती दाखव तू, त्याचं हे पाठवून देते.
काय करा तिथलं
ते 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 शेती लावताना ते फोटो दाखव त्याच्यात.
ते मला शॉर्ट पाठवा, मी टाकेन त्याच्यामध्ये. ठीक आहे. रेडी. हां, थोडं नजदीक से लेना, क्लोजअप में लेना. हे कॅमेरामन कोण आहे का तुमच्याकडे चांगला पकडणारा? पकडशील व्यवस्थित? दे उसको दे. एवढा लांबून नाही रे, एवढा लांबून नाही, क्लोजअप मध्ये घ्यायचं आहे.
त्याला पण पुढे घे. दादा घ्या.
तो दांडा ठेव ना ते.
हा देखो जरा. Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नायगावला. सर्वे क्रमांक एकशे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस अशी ही जमीन आहे.
जितेंद्र
चंद्रपाडा
आपण जर पाहिलं,
जितेंद्र चंद्रपाल
ठीक आहे ना,
चंद्रपाडा
चंद्रपाडा स्पेसिफिक हे घे.
आता ती नंतर त्याच्यावर माहिती देईल ना.
चंद्रपाडा ग्रामपंचायत घ्या.
आपण जर पाहिलं तर अलीकडे वसई तालुक्यामध्ये बाहेरून आलेली लोक शेतकऱ्यांना कशा प्रकारे त्रास देतात. एकीकडे देशाचे प्रधानमंत्री असं म्हणतात की शेती केली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, परंतु तुमच्या शेतकऱ्यांना जर व्यापारी त्रास देत असतील तर त्यांनी करायचं काय?
माझ्यासोबत हे शेतकरी आहेत, यांच्या शेतीचं नाहक नुकसान झालेलं आहे. युसुफ बॅटरी नाव तर आपण ऐकलंच असेल की वसई तालुक्यामध्ये जागोजागी अनधिकृत बांधकाम करणारा हा भूमाफिया आहे. या भूमाफियांचा आता थेट शेतकऱ्यांना त्रास होतोय. जाणून घेऊ, आपल्यासोबत शेतकरी आहेत. ताई, नाव सांगा तुमचं.
साधना महेश भोईर.
आगरी आहेत का तुम्ही?
हो, आगरी.
काय त्रास आहे तुम्हाला?
त्रास आता जेव्हा आमचा प्रॉब्लेम झाला, शेतीवरनं भांडणं झाली आमची आणि आम्ही आतमध्ये असताना हे अनधिकृत त्यांनी ब भरणी करून आमची शेताची नासाडी केली. आज शेतकरी जगला पाहिजे असं सर्व सांगतात. शेतकरी कसा जगणार? आज कंस्ट्रक्शन चालू आहे, मग शेतकऱ्यांनी काय करावं? शेती पिकवावी की नाही पिकवावं? कुठे जावं आणि कोणाकडे न्याय मागावा? आज आमचे उतारे असून, आमच्या नावाने जागा असून आज आम्हाला न्याय नाही भेटत आहे. मग काय करावं आम्ही? आज आमचे पाण्याचे रस्ते बंद केले, नाले बंद केलेत, आज आमची जमीन नासली. त्यावेळी तुम्हाला आम्ही फोटो दाखवूच की शेती केलेली शेती नासली, आमची पीक नासलं, मग त्याला आम्हाला भरपाई देणार कोण? त्याला जबाबदार कोण?
खरं आहे, या सगळ्या प्रक्रियेला जबाबदार कोण? ताई, तुमचं नाव सांगा.
मनीषा लेखराज भोईर.
तुम्ही पण आगरी, मूळच्या शेतकरी.
हो, अगदी. शेतकरी.
किती वर्षापासून शेती करताय?
आता माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले, त्याच्या आधीच करतो.
मग आता या वर्षी, दरवर्षी शेती करताना आणि या वर्षी शेती करताना काय तुम्हाला आता फरक पडला?
दरवर्षी म्हणजे आम्ही शेती करतो तेव्हा म्हणजे पाणी कमी असते आणि आता पाणी जास्त होतं.
हम्म.
ही भरणी झाल्यानंतर.
कुठचा पाणी हा येतो?
हे पाणी सगळं डोंगरावरून खा खाली येते ना.
हे सगळं कोणी केलं?
नवीन युसुफ बॅटरी आणि
त्याच्यात बॅटरी.
युसुफ बॅटरी
हा शेट्टी,
युसुफ बॅटरी आणि किशोर
ये इकडे कोणी केलंय?
किशोर शेट्टी
अं, किशोर शेट्टी आणि युसुफ बॅटरी.
हे बाहेरून आलेली लोक आहेत. मग तुम्ही गावातल्या लोकांनी त्यांना कधी विरोध नाही केला?
हा, विरोध केल्यानंतर आमच्यावर केस होतात.
हेच होतात.
हा, कंप्लेंट करतात.
कंप्लेंट केली झाली विनाकारण चोरी.
दोन तीन कंप्लेंट झाल्या.
कोण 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 तक्रारी कोण दाखल करतो? पोलीस करतात.
आता त्याच्यात कोण भाडकाव पोलीस आहे ते माहिती नाही, पण तिकडे गेलो का आम्हाला तिकडे साईडला बसवतात ना, आम्हाला बोलतात पहिलं समोरच्याला येऊ द्या, त्याची पहिलं आम्ही माहिती करू, मग आम्ही पुढे तुमचं आम्ही केस फाईल करू. पण आम्ही तिकडे बसून राहतो, सं सकाळपासून गेलो का संध्याकाळपर्यंत राहतो, पण आमची काही कंप्लेंट घेत नाही.
आता पोलीस शेतकऱ्यांची कंप्लेंट कशाला घेणार? कारण पोलिसांना मोठं पॅकेट जे आहे ते हे भूमाफिया देत असतात.
मला कव्हर कर.
वसई तालुक्यामध्ये ह्या गोष्टी काही नवीन नाहीत. आपल्यासोबत यावेळेला कैलास पाटील देखील आहेत. काय आगरी सेनेची भूमिका असणार आहे? कारण बाहेरून येणारी व्यक्ती जर आगरी समाजातल्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे त्रास देत असेल तर मग आगरी सेनेची काय भूमिका असणार आहे?
आगरी सेना ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पाठी पाठीमागे ठामपणे उभी राहते. मी सी पी साहेबांशी पर्सनली ह्या विषयावर बोलतो. सी पी साहेब असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, आणि अनऑथराइज कन्स्ट्रक्शन इकडे होऊन देणार नाही. आणि ह्यांच्या ह्यांच्या प्रॉपर्टीचं डिवायडेशन झालेलं नाही. आणि हा कोण युसुफ बॅटरीवाला आहे, ह्याने एक कंपाऊंड मारून इकडे भरणी इलिगल केलेली आहे. पहिला ह्याचं पजेशन यांना देण्यासाठी जी लिगल प्रोसिजर कर करता येईल ती आम्ही करून ह्या जागेचं पजेशन पहिला जे युसुफ बॅटरी बॅटरीवाला कोण आहे त्यांनी घेतलेलं आहे त्याच्याकडून काढून हे शेतकऱ्यांच्या हातात देण्यासाठी जे जे लिगल प्रोसिजर असेल ते मी यांना आता बोलवलेलं आहे ऑफिसमध्ये. आमचे वकील यांच्यासाठी सगळ्या तऱ्हेने तयारी होतील आणि त्याच्यात वाटलंच तर अ, आपले पालकमंत्री आहेत किंवा अ, देशाचे अ, आप- अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, यांच्याकडे एक निवेदन देऊन शेतकऱ्यांना कसं वाचवता येईल त्यांच्या माध्यमातून हे करून आणि शेतकऱ्यांना वाचवू ह्याच्यात काही शंका नाही असं मला वाटते आणि ह्यांना न्याय मिळेल, लवकरात लवकर न्याय देऊ एवढं माझं म्हणणं आहे.
लवकरात लवकर यांना न्याय मिळेल असं म्हणणं आगरी सेनेचं जरी असलं तरी हा कोण आहे युसुफ बॅटरी? बाहेरून येतात आणि आपल्या स्वतःच्या भूमीवरती ही लोक राज्य करतात. याचा अर्थ पोलीस या लोकांना कुठेतरी सामील आहे. ज्या वेळेला यांच्या शेतामध्ये सिमेंटचं पाणी टाकलं जातं, केमिकलचं पाणी टाकलं जातं, ड्रेनेजचं पाणी टाकलं जातं आणि ही तक्रार घेऊन जर ते संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडे गेले तर पोलीस उलटे ह्यांनाच पकडतात. हे काय नवीन नाहीये, हे कधी थांबणार? जे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत ते सरकार आता कुठे आहे असा प्रश्न आता सर्वसामान्यांच्या मनामध्ये उत्पन्न झालेला आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.
हिंदीमध्ये घ्यायचे
नाही,
पहिल्याच जाऊन दे.
हो,
शांत उद्या परवा घेऊन पेपर सगळे
ते पेपर करा नाही का पेपर काढल्यावर आपण बघ.
मी यांना पण दोघांनी घेऊन येईन. जेवढी यांना माहिती आहे ना तशी मला जास्त माहिती
हा पेपर त्यांना ते पेपर द्या, तो सातबारा, गडबूत आणि आपलं वरचं ते तीन महत्वाचं. बाकीचं या पद्धतीने आपण काढू.
नाही, ते नाही आपले
बोलायला घेतो.
ती नापी करून
नाही. मला काही नाही म्हणत, मला मी आहे ते बोलणार होतो, असं बोलीन मी.
एक मिनिट, एक मिनिट.
तुझं नाव सांग काय?
कोणाचा तरी नंबर घे ना, त्याचा पहिला फोटो पाठवतो की पहिला कसं होतं,
बोला, तुमचं नाव काय?
श्याम पाटे.
हा पहिला कसं होतं,
काय विषय आहे तुमचा?
शेत विषय असा आहे का माझी शेती आहे
नंतर मी काय केलेलं होतं, हे सगळं गेलं पाहिजे.
हा हा,
सात गुंठा जागा माझी, सर्वे नंबर एकशे अठ्ठावन्नचा पाच.
तक्रार घ्या आणि मी सगळी पडले यांची सण आपण का करायची?
त्याच्यामध्ये मी शेती करायचो, पण हा बाहेरून आलेला किशोर शेट्टी यांनी
भरणी कशी केलेली आहे बघा. ही व्यक्ती हँडिकॅप आहे
भरणी केलेली आहे आणि.
आता ती तरी कशी शेत लावतील?
आणि उदरनिर्वाहाचं एकच साधन आहे त्याचं. ही व्यक्ती हँडिकॅप आहे बघा, हँडिकॅप आहे ही आणि उदरनिर्वाहाचं एकच साधन आहे, त्याच्यात भरणी कशी केलेली आहे बघा तुम्ही.
काय ग?
हा कोण उदय शेट्टी आहे, तिकडे तो पाट
हिंमत नाही करायची घ्या तुम्हाला एक
म्हणजे आवरे वर्ष आवरे वर्ष
किश- किशोर शेट्टी, अ, किशोर शेट
युसुफ बॅटरी.
किशोर शेट्टी आणि युसुफ बॅटरी ह्या दोघां तिकडे त्याचं कंपाऊंड, इकडे ह्यांनी कशा प्रकारे शेतीची वाट लावलेली आहे ती बघा. मग मग शेतकऱ्यांनी जीव द्यायचा का? माझं प्रशासनाला म्हणणं आहे, ज्या करून इकडच्या पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की साहेब, जर अशा प्रकारे बाहेरून येऊन भूमिपुत्रांना लोक त्रास देत असेल तर हे चालणार नाही. मी सी सी पी साहेबांना ह्याची कंप्लेंट देतोच आहे, हजारे साहेबांना पण जाऊन भेटतो, पण ह्या माणसाला, या भूमिपुत्राला हँडिकॅप आहे, त्याला न्याय मिळायला पाहिजे हे म्हणणं आहे. आणि ह्या दोन्ही अनऑथराईज काम करणाऱ्या दोन्ही माफियांना, भूमाफियांना ही त्यांची त्या जागा दाखवल्याशिवाय आगरी सेना चूप बसणार नाही.
बस बस, ओके.
दुसरा तो विषय ना, बिल्डिंगचा पूर्ण माल त्याच्या घरात होता.
हो,
नाही, पण घ्या तुम्ही, बाहेर पडते ना तिकडे समोर
नाही नाही, मी घेतो घेतो
तुम्हाला तिकडून
तिथेच जायचं आपल्याला,
नाही, मी घेतोय ना, अँकरिंग
जायचं आपल्याला.
ये ना, एंट्री करून
करून टाकेन ना.
तिथेच जायचं आपल्याला.
घे.
शेती केली होती यांनी.
हो, आम्ही शेती करतोय. हे बघा, कंपाऊंड वगैरे काय नव्हतं. हे बघा, डायरेक्ट आम्ही शेती, आम्ही जसं जेलमध्ये गेलो ना तसं या लोकांनी डायरेक्ट भरणी बिरणी कंपाऊंड वगैरे मारून लगेच घेतलं पंधरा दिवसामध्ये.
एवढंच होतं ना अजून झालं ना?
हां, हा बघा, हा ड्रोन शॉट आहे. जेव्हा आम्ही जेलला म्हणजे पंधरा दिवस आतमध्ये होतो तेव्हा त्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे.
मला बोला जरा तुम्ही, तुमचं म्हणणं काय ते मांडा.
माझं म्हणणं असं होतं की ज्या अं, आम्ही जेव्हा शेती करायचो त्या टायमाला आम्ही सर्व काम थांबवलेलं होतं. पोलीस कंप्लेंट वगैरे करून सर्व आम्ही काम था- थांबवलेलं होतं. तर आमच्यावर एक असा प्रसंग आला की त्या प्रसंगामुळे आम्ही जेलमध्ये गेलो. आमची पूर्ण पूर्ण फॅमिली, जसे आम्ही फॅमिली आतमध्ये गेलो, आम्ही पंधरा दिवसामध्ये आम्ही बाहेर सुटलो. सुटल्यानंतर जे आम्हाला दिसलं आमच्या घरासमोर, म्हणजे जी आमची शेती होती त्या शेतीमध्ये भरणी करून त्यांनी कंपाऊंड वगैरे मारून घेतलं.
पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र, जय महाराष्ट्र.
हा?
झालं ना?
भरणी झाल्यानंतर अं, भरणी वगैरे केली, त्याचा आम्हाला काही पता लागला नाही कधी त्याने केली किंवा काय केलं. त्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला वगैरे केलं, पण पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला तिकडे या तुम्ही बसा असं करून ना आम्हाला तिकडनं बोलतात की तुम्ही जा. सकाळ ते संध्याकाळ बसवतात, नंतर ते आम्हाला घरी पाठवतायत. किसने नाही. नाही.